महाराष्ट्राची हास्यजत्रा या लोकप्रिय कार्यक्रमातून प्रसिद्धीच्या झोतात आलेली शिवाली परबने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळे स्थान निर्माण केलं आहे. महाराष्ट्राची क्रश, कल्याणची चुलबुली म्हणून ओळखली जाणारी शिवाली परब आता विविधांगी भूमिकेत पाहायला मिळत आहे. अलीकडेच सतरा जानेवारीला तिचा मंगला नावाचा चित्रपट प्रदर्शित झाला होता. या चित्रपटात शिवाली प्रमुख भूमिकेत झळकली होती. मंगला चित्रपटातील तिच्या कामाचं कौतुक बऱ्याच दिग्गज कलाकारांनी केलं होतं. नुकताच शिवालीने एक डान्स व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केला आहे, जो आता चर्चेत आला आहे. अभिनेत्री शिवाली परब सोशल मीडियावर खूप सक्रिय असते. नेहमीच हास्यजत्रेतील कलाकारांबरोबरचे फोटो, व्हिडिओ शेअर करत असते. नुकताच शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये शिवाली रवीना टंडनची एकोणीस वर्षाची मुलगी राशा टंडनच्या Uyi Amma गाण्यावर जबरदस्त डान्स करताना पाहायला मिळाली आहे. तिला हा डान्स चेतना भटने शिकवला आहे. हा डान्स व्हिडिओ शेअर करत शिवालीने कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की, Uyi Amma, चेतना भटने मला डान्स शिकवल्याबद्दल विशेष आभार, I love you. शिवालीचा Uyi Amma गाण्यावरचा डान्स व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी तिचं कौतुक केलं आहे. एक नंबर, भारी, ओरिजिनल डान्सपेक्षा भारी आहे, अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांच्या उमटल्या आहेत. तर शिवाली परबचा Uyi Amma गाण्यावरचा डान्स तुम्हाला कसा वाटलाय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.